मी या आजच्या बैठकीच्या माध्यमातून आमचा एवढंच आपल्या सगळ्या प्रसिद्ध वर्तमानपत्राच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून आमची विनंती असणार आहे की वंचित बहुजन आघाडीच्या ज्या भूमिका असतात, वंचित बहुजन आघाडीचे जे एजेंडे असतात, आंदोलनं असतात, हे जनमानसापर्यंत पोहोचवण्याच्या प्रक्रियेमध्ये आम्हाला मीडियाच्या माध्यमातून सहकार्य मिळावं. हा मतदारसंघ वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीनं, पूर्व अनुभव, पूर्वीची ताकद, या सगळ्या प्रक्रिया युटिलाइज करून वंचित बहुजन आघाडी लोहा आणि कंधार मतदारसंघामध्ये एक शक्तिशाली पक्ष म्हणून उदयाला येईल आणि मागच्या निवडणुकीपेक्षाही चांगलं मताधिक्य घेऊन वंचित बहुजन आघाडी या मतदारसंघात विजयी होईल, अशा प्रकारचं काम या मतदारसंघामध्ये आम्ही करत आहोत. आमचे संघटनेचे जिल्हाध्यक्ष म्हणून शिवाभाऊ नरंगले हे मागच्या पाच वर्षामध्ये सातत्याने या दोन्ही तालुक्यामध्ये जनसंपर्कामध्ये आहेत. मी या ठिकाणी एवढंच आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की येत्या एकोणीस तारखेला नांदेडमध्ये आमच्या जबाबदार पदाधिकाऱ्यांच्या सोबत बाळासाहेब आंबेडकर संवाद साधणार आहेत आणि आमच्या मोठ्या प्रमाणामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या स्ट्रॅटजीमध्ये, राजकारणामध्ये ज्या काही आम्हाला त्रुटी जाणवली असतील त्या सगळ्या त्रुटी या तीन महिन्यामध्ये आम्ही शंभर टक्के भरून काढणार आणि कुठलंही किंतु परंतुला जागा आम्ही सोडणार नाही आणि वंचित बहुजन आघाडीला या महाराष्ट्रामध्ये एक प्रमुख राजकीय ताकद बनवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे लाखो कार्यकर्ते मैदानात आहेत. आम्हाला या गोष्टीचा अभिमान आहे की आमच्या पक्षाला भाड्याचे कार्यकर्ते आणावे लागत नाही, आमच्या कार्यकर्त्यांना पाकिटं द्यावे लागत नाही, आमच्या कार्यकर्त्यांना कुठल्या प्रकारचं दारू मटण दारूचं जुगाड करावं लागत नाही. म्हणून आमच्याजवळ लाखो कार्यकर्त्यांचा, निस्वार्थी कार्यकर्त्यांचा आणि तन मन धन अर्पित करणारे जिद्दीला पेटलेल्या लाखो कार्यकर्त्यांची फौज ही फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीकडे आहे. इतर पक्षाचा कार्यकर्ता त्याच्या हातात पाकिट दिल्याशिवाय घरातला बाहेर पडत नाही, हे पत्रकार म्हणून आपल्या सगळ्यांना याची जाणीव आहे. म्हणून आम्हा आमची जी शक्ती आहे ते आमचे निस्वार्थ आणि जिद्दीनं विचारानं पेटलेले लाखो कार्यकर्ते हे वंचित बहुजन आघाडीची शक्ती आहे. त्यामुळे आम्हाला बाळासाहेब आंबेडकरांबद्दल अत्यंत आदराचं, विश्वासाचं आणि प्रेमाचं स्थान आहे. या महाराष्ट्रातला एकही असा समूह नाही आहे की ज्या समूहामधून बाळासाहेब आंबेडकरांना पाठबळ नाही. कुठं कमी असेल, कुठे जास्त असेल, पण महाराष्ट्रातल्या प्रत्येक समूह हा आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकरांना आपला नेता मानतो, त्यांच्या राजकारणावर विश्वास ठेवतो. या प्रक्रियेला आणखी गती आणि मजबूती देण्यासाठी येत्या पंचवीस जुलैपासून मुंबईच्या चैत्यभूमीवरून कोल्हापूर पुणे मार्गे औरंगाबाद अशी ओबीसी आणि एकूणच आरक्षण बचाव ही एक मोठी मोहीम श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात आम्ही येत्या पंचवीस जुलैपासून सुरू करत आहोत. यामध्ये मराठा ओबीसी आरक्षणाचा वाद असेल, रिझर्वेशन इन प्रमोशनचा वाद असेल, प्रायव्हेट सेक्टरमध्ये रिझर्वेशन मिळालं पाहिजे ही भूमिका असेल, या अशा आरक्षणाचं राजकारण करणारं काँग्रेस, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांनी आरक्षणाचा फुटबॉल केलेला आहे. यांनी आरक्षण कुठल्याही प्रकारचं लागू केलेलं नाही. यांनी आरक्षणाच्या नावाखाली फक्त राजकारण करत आहे. तर हे राजकारण यांचं या निवडणुकीत आम्ही मोडीत काढणार आणि आरक्षणावर स्पष्ट एकदम क्लिअर भूमिका घेणारे नेते हे बाळासाहेब आंबेडकर आहेत. त्यांनी आरक्षणाच्या बाबतीतला आपला अजेंडा मागच्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये सुद्धा आम्ही मांडलेला आहे. कोणताही पक्ष रिटर्न डॉक्युमेंट्स रिटर्न फायलिंग करायला तयार नाही आहे की आमचा आरक्षणावर हा स्टँड आहे. आमचा ओबीसी आरक्षणावर हा भूमिका आहे, आमची मराठा आरक्षणावर ही भूमिका आहे, आमची रिझर्वेशन इन प्रमोशनवर ही भूमिका आहे, आमची एस सी मधल्या एबीसीडीवर आमची भूमिका आहे. कुठलीही स्टँड क्लिअर नाहीये. टोलवा टोलवी करणाऱ्या बदमाशांच्या टोळ्या गेल्या सत्तर वर्षापासून आरक्षणाच्या नावाखाली देशाला बर्बाद करणारी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी हे अत्यंत बदमाश आणि चालाक राजकीय पक्ष आहेत. ते कोणताही आरक्षणावर स्पष्ट भूमिका घेणार नाहीत. मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून पत्रकारांना विनंती करतोय की या सगळ्या बदमाशांचे नकाब आपण आमच्या भूमिका जनतेपर्यंत पोहोचवा आणि हे नकाब फाडा. आपल्या बाजूच्याच पेवा नावाच्या हदगाव तालुक्यामध्ये एका भुई समाजाच्या माणसाची डोक्यात रॉड घालून आत्ता तेरा तारखेला खून करण्यात आलेला आहे. हा त्याच आरक्षणाच्या वादातला झालेला खून आहे. त्याची पत्रकार परिषद मी आता चार वाजता नांदेडमध्ये करतोय. ही आरक्षणाच्या नावाखाली निष्पाप लोकांचे खून आणि मुर्दे पडण्याचं सत्र महाराष्ट्रामध्ये सुरू झालेलं आहे. हे आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत धोकादायक आहे. याची आपण सगळ्यांनी गांभीर्यानं दखल घेऊन आमची भूमिका जनतेपर्यंत पोहोचवावी. धन्यवाद.
आठवण येते, त्याच्या अगोदर का नाही?
नाही, मी पक्षाचा प्रतिनिधी आहे, मी निरीक्षक आहे. आमच्या पक्षाच्या वतीने लोहा कंधारच्या जनतेने जो आम्हाला पाठबळ दिलं त्याचा एक सन्मान आणि त्याची दखल म्हणूनच शिवाभाऊंना पक्षानं जिल्हाध्यक्ष केलेला आहे. त्यामुळे शिवाभाऊ नरंगले हे त्या लोहा कंधारमधल्या चाळीस हजार लोकांचे प्रतिनिधी म्हणून पक्ष गेल्या पाच वर्षापासून या मतदारसंघात ते पाहत आहेत. त्यामुळे इथले स्थानिक पदाधिकारी त्यांच्या ताकदीनं, त्यांच्या कुवतीनं या मतदारसंघामध्ये ते जनसंपर्क करून त्यांचं काम करत आहेत. मी या जिल्ह्याचा चार्ज घेऊन एक पंधरा वीस दिवस झालेला आहे. त्यामुळे मी एक निरीक्षक या नात्याने या मतदारसंघात कुठं आमची चूक होते, कुठं कमतरता आहे, काय केलं पाहिजे, त्या तुमच्या सगळ्यांच्या सूचना ऐकून आम्ही या तीन महिन्यात उरलेली रणनीती ठरवू.